घरातील मंडळींनी लग्न ठरवल्यामुळं चाळीस दिवसांच्या सुट्टीवर तो आला. पाच तारखेला लग्न झालं आणि दुसऱ्याच दिवशी. हळदीच्या अंगानिशी सांगलीचा योगेश आज सिंदूर मोहिमेवर निघणार आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. घरातील मंडळींनी लग्न ठरवल्यामुळं चाळीस दिवसांच्या सुट्टीवर तो आला. पाच तारखेला लग्न झालं आणि दुसऱ्याच दिवशी सैन्य दलाच्या सर्व सुट्ट्या रद्द करून कर्तव्यावर हजर राहण्याचा संदेश आला. ते ऐकून सर्वांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. अंगावरची हळद निघण्यापूर्वीच तो राजस्थानमध्ये रणगाडा चालवण्यास जात आहे. शनिवारी दुपारी रेल्वेनं रवाना होत असल्याचं सांगलीतील जवान योगेश आलदार यांनी लोकमतशी बोलताना सांगितलं. आलदार कुटुंब मूळचे कोळे, तालुका सांगोला येथील आहे. कोळे येथील अनेक कुटुंबे पोटापाण्यासाठी सांगलीत स्थायिक आहेत. योगेशच्या वडिलांचा फळविक्रीचा व्यवसाय आहे. शालेय जीवनात असतानाच त्याला आठवी नववीपासून सैन्यात जाण्याचं वेड होतं. शांतिनिकेतन येथील शाळेत शिकत असतानाच घराजवळ असलेल्या मैदानावर सराव करत होता. बारावी झाल्यानंतर तो दोन हजार एकोणीसमध्ये सैन्य दलात भरती झाला. घरातील सर्वांनाच आनंद झाला. योगेश सध्या मेकॅनाइज्ड इन्फंट्रीमध्ये रणगाडा चालक म्हणून कार्यरत आहे. त्याची नियुक्ती राजस्थानमधील श्री गंगानगर भागात आहे. पाच वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्याच्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या. बाज, तालुका जत येथील मुलगी पसंत पडली. पाच मे रोजी लग्न ठरले. त्यामुळं तीस एप्रिल रोजी तो चाळीस दिवसांची सुट्टी घेऊन सांगलीत आला. पाच मे रोजी लग्न झाले. सर्व कुटुंबीय आनंदात होतं. तेवढ्यात सीमेवर युद्ध सुरू झाल्यामुळं सैन्य दलाच्या सुट्ट्या रद्द करून सर्वांना परत बोलावण्यात आलं. दिनांक सात रोजी योगेशनं मोबाईलवर मेसेज पाहिला. पुन्हा कर्तव्यावर जावं लागणार असल्याचं सांगतानाच पत्नीसह सर्वांना धक्का बसला. सर्वांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. आत्ताच लग्न झाले आहे, अजून अंगाची हळदसुद्धा निघाली नाही, जाऊ नकोस असे सर्वजण विनवणी करू लागले. परंतु योगेशनं कशीबशी सर्वांची समजूत काढली. सर्व सहकारी जवान हजर झाले आहेत. देशसेवेसाठी जाणे आवश्यक असल्याचं समजावून सांगितलं. शनिवारी दुपारी सांगलीतून राजस्थानकडे रवाना होत आहे. राजस्थान परिसरात अद्याप युद्धाच्या हालचाली नसल्या तरी सर्व सैनिक सज्ज आहेत. त्यामुळे जावंच लागणार असल्याचं योगेशनं सांगितलं. आपल्या नातवाला सैन्यात नोकरी लागली, लग्नही झालं म्हणून योगेशचे आजी आजोबा आनंदात होते. परंतु जेव्हा योगेशला परत ड्युटीवर बोलावल्याचे समजलं तेव्हा धक्काच बसला. शुक्रवारी योगेश भेटायला गेल्यानंतर त्यांनी रडतच त्याला आणखी थोडे दिवस थांब अशी विनंती केली. परंतु योगेशनं त्यांची कशीबशी समजूत काढली.